नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. मी वैशाली जानराव. बौद्धांचा महत्त्वपूर्ण प्राचीन वारसा बिहार राज्यातील डुंगेश्वरी गुफा. बिहार भारतीय बौद्ध महासभा सोलापूर जिल्हा पूर्वच्या वतीने प्राचीन भारतातील बौद्धांच्या महत्त्वाच्या प्र पवित्र स्थळांचा अभ्यास सहल सुरू आहे. बिहार राज्यातील डुंगेश्वरी गुफा हे महत्त्वपूर्ण पवित्र स्थळ आहे. आज या ठिकाणी ही सहल आली असता प्रथम बुद्धवंदना घेण्यात आली. हे ठिकाण बौद्धांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण धार्मिक स्थळ आहे, कारण तथागत गौतम बुद्धांनी ज्ञान प्राप्त होण्याच्या अगोदर येथे सहा वर्ष ध्यानधारणा केली होती. त्यांनी केलेल्या कठोर तपस्येची आठवण म्हणून एक शरीर अस्थिपंजर झालेली बुद्धमूर्ती या गुफेमध्ये ठेवली आहे. ही गुफा गयेपासून सोळा किलोमीटर अंतरावर आहे. याविषयी अधिक माहिती या अभ्यास दौऱ्याचे मार्गदर्शक अण्णासाहेब वाघमारे देणार आहेत.
प्रयाग बोधी बुद्धगयाच्या परिसरामध्ये असलेला हा एक भाग आहे, याला प्रयाग बोधी म्हणतात, डुंगेश्वरी पण म्हणतात. त्या डुंगेश्वरी या, या पर्वताला नाव आहे आणि या पर्वतामध्ये भगवान बुद्ध या गुफेमध्ये बसलेले होते. आतमध्ये बसला ना, ती मूर्ती आत बघितली ना, ज्यावेळेस भगवान बुद्ध ध्यान अवस्थेमध्ये होते त्यांच्या शरीराची काया तशी झालेली होती पूर्णपणे, की पोटाला हात लागल्यानंतर पाठ लागायचा, पाठीचा कणा लागायचा आणि पाठीला हात लावला तर पोट लागायचं. का तर त्यांनी ज्यावेळेस गृहत्याग केला, वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी गृहत्याग केल्यानंतर त्यांनी सहा वर्ष खडतर तपश्चर्या केली आणि सहा वर्ष खडतर तपश्चर्या केल्यानंतर त्यांची अवस्था अशी झालेली होती, म्हणजे ज्याला आत्मक्लेश ज्याला म्हटलं जातं. त्या काळामध्ये ज्या काही माणसाच्या मनामध्ये इच्छा होत्या की असं असं केल्यानंतर आपल्याला ते भेटेल, त्यांना काय ते भेटत नव्हतं. म्हणजे ईश्वर भेटेल, सुख भेटेल, आनंद भेटेल, हे असं सगळं त्यांना वाटायचं. आणि त्याप्रमाणे त्या काळामध्ये असणारे जे लोक होते ते शिकवून द्यायचे. एका एका गुरुकडे हजार हजार दोन दोन हजार लोक राहायला असायचे. त्यांच्या त्यांच्या पंथाची ते शिकवून द्यायचे. धर्म अस्तित्वात नव्हता, गोष्ट लक्षात घ्या, धर्म अस्तित्वात नव्हता, पंथ अस्तित्वात होते. आणि त्या काळामध्ये त्रेसष्ट पंथ अस्तित्वात होते. आणि काही घेण्यासारखं त्यांच्यावर होतं, काही जणांकडे घेण्यासारखं नव्हतं. आणि ह्या सगळ्यापैकी काही जे पंथ होते ते विचार करण्यासारखे होते आणि विचार करण्यासारखे असल्यामुळे त्यांच्याकडे जाऊन सिद्धार्थ गौतमाने काय केलेलं आहे, माहिती घेतलेली, पण त्याच्यामध्ये त्यांचं समाधान झालं नाही. आणि म्हणून ज्या ज्या आश्रमामध्ये भगवान बुद्ध शांत ग्रंथ म्हणायला गेले त्याच्या ठिकाणी म्हणजे तुमच्याकडे ह्याच्या पलीकडे काय आहे त्याला ते म्हणायचं नाही. आणि मग त्यांनी ते शांत ग्रंथ त्यांचा आश्रम सोडायचे आणि मग दुसऱ्या आश्रमामध्ये जायचे. मग शेवटची जी वैराग्याची कसोटी ज्याला आपण म्हणतो, ती वैराग्याची कसोटी करत असताना अशी त्यांची काया झाली. म्हणजे ते काय अन्नाचा कण सुद्धा अशी असणारी ती कसोटी होती. आंघोळ नाही काय नाही, नुसता मांडी घालून बसलं की बसलं, ऊन वारा पाऊस थंडी याचा कड्या कशाचा विचार न करता त्यांनी ते खडतर तपश्चर्या अशी भयंकर खडतर तपश्चर्या केली, तेव्हा त्यांची ती काया अशी झाली. परंतु तेवढं सगळं करून सुद्धा त्यांना कुठला देव भेटला नाही, ईश्वर भेटला नाही, कोणत्या प्रकारचं सुख त्यांना भेटलं नाही. आणि म्हणून त्यांनी आत्मक्लेशाचा सुद्धा त्याग केला. म्हणजे का वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी ऐहिक सुखभोगाचा त्याग केला. म्हणजे काय, तर त्यांच्याकडे काहीच कमी नव्हतं. ते राजपुत्राचे मुलगा होते, त्यांना दास होती, दासी होते, त्यांची सेवा करायला अनेक स्त्रिया होत्या. त्यांची पत्नी सुंदर अशी यशोधरा नावाची पत्नी होती, सुंदर असा जन्म झालेला राहुल होता. आणि हे सगळं असताना सुद्धा त्यांनी वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी ग्रहत्याग केला. म्हणजे ऐहिक सुख भोगाचा त्याग केला, आत्मक्लेशाचा त्याग केला आणि दोन्हीचा मार्ग त्यांनी शोधून काढला आणि तो म्हणजे मध्यम मार्ग. इथं झाल्यानंतर त्यांची जी कायाची अवस्था झालेली होती ती दिसावी म्हणून आतमध्ये तशी मूर्ती बसवलेली आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. बाजूला काही आमचे उपासक आणि उपासिका, इकडे पण बुद्ध आहे, इकडे पण देवी आहे, तरी पण लक्षात येणार आणि तिच्या पण पुढे पाया पडायला पैसे ठेवायला लागले. जरा निरीक्षण करा, जरा बघा, डोळे उघडा, सम्यक दृष्टी धारण करा.
त्याचा काय संबंध?
भगवान बुद्धाने आर्य अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे. आठ मार्गामध्ये एक सम्यक दृष्टी पहिली सांगितलेला आहे मार्गामध्ये. आणि सम्यक दृष्टी आपण ज्यावेळेस प्राप्त करतो त्यावेळेस सत्य काही आपल्याला कळतं. डोळे झाकून कुठलीही गोष्ट स्वीकारू नका. हा प्राबल्य त्यांचं आहे ना. इकडे कोण बौद्ध लोक येत नाहीत, आता कुठे यायला लागल्यात. हे तिबेटियन लोक आलेले आहेत, त्यांचा धर्म जो आहे तो त्यांनी प्रस्थापित तिथं केलाय. काय नसताना तेवढं तरी उभं केलंय. सगळं त्यांचं ते ते गुंडाळत होते, परंतु तिथे सगळे हे तिबेटियन लोकांनी हे सगळे बांधून घेतलेलं आहे. नंतर महत्व त्याला प्राप्त करून दिलेलं आहे. ते काय निघणार नाही, सहजासहजी निघणारी ती गोष्ट नाही.
पण जे महत्वाचं आहे ते हेच आहे ना.
हीच आहे. हा, हे नंतर केलेलं आहे, हे सगळं बाकी नंतर केलं
आणि हे हे नंतर बनलेलं आहे डेव्हलप. हे कोणी केलं? थाई भिक्षू वगैरे तिबेटियन लोक.
नाही तिबेटियन लोकांनी. नेपाळी, तिबेटियन, विदेशातली लोक येतात ना, हे साऱ्या लोकांनी हे सगळं वैभव प्राप्त केलेलं आहे. त्यामुळे बुद्ध जो आहे आतमध्ये तशी त्यांची काया झालेली होती. आणि म्हणून ध्यान, धारणा, उपासना ह्या ज्या गोष्टी आहेत त्या साऱ्या आपण केल्या पाहिजे. पण आपल्याला वेळ असेल तर केलं पाहिजे, नुसता तीच केलं पाहिजे असं नाही. त्याच्याबरोबर आपल्याकडे सम्यक दृष्टी सुद्धा असली पाहिजे. त्याशिवाय आपण कुठल्या मार्गाला जाऊ शकत नाही. आठ मार्गापैकी पहिलीच पहिलाच मार्ग सम्यक दृष्टीचा मार्ग असल्यामुळं जोपर्यंत आपण जे सत्य स्वीकारत नाही, जसं आहे तसंच आणलं पाहिजे. आता आपण इथं कशासाठी आलो सांगा बघू, कशासाठी आलो?
ध्यान धारणा.
कोणी सांगू शकते कशासाठी आला इथं? कशासाठी आलाय? दर्शन घ्यायला आलो, बरोबर. दर्शन म्हणजे काय सांगा बघू. दर्शन म्हणजे काय? अजून कोण सांगतंय? दर्शन म्हणजे काय?
बुद्धाला ज्ञान प्राप्त.
दर्शन म्हणजे जसा आहे तसा पाहणे. दर्शन म्हणजे पाया पडणे नाही. जसं आहे तसं पाहणे म्हणजे काय? तर सम्यक दृष्टी धारण करणे. आता एखादा दगड असेल तर दगडा दगडच म्हणून बघा, त्याला सिंदूर आला म्हणजे म्हणून नाही, त्याला म्हटलेलं आहे दर्शन.